असं म्हटल्यानंतर मामा म्हणाले, आता तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार, तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार, असं आजांना सांगितलं होतं मामाने.
मेल्यानंतर हां. brahmandnayak बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी आता आहे गोंदूकुपीमध्ये, तालुका nipani, जिल्हा बेळगाव. निपाणीपासून अगदी एक 7-8 किलोमीटर अंतरावर शेंडूरजवळ हे gondukupi हे गाव आहे. आणि गोंदूकुपीचं नाव आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच वेळेला ऐकलं आहे, कारण जयराम पाटील जे होते ते गोंदूकुपीचे, त्यांचं नाव आपण मामांची माहिती जिथं जिथं घ्यायला गेलो तिथं तिथं त्यांचं नाव निघालं आहे. आणि विशेष म्हणजे मामांच्याबरोबर pandharpur च्या वारीला जाणारे जयराम तात्या हे होते. खरंच त्यांच्या घरी आल्यानंतर अगदी ऊर भरून आला, कारण का इतके दिवस मी जयराम तात्यांच्या घरी जायचं घरी जायचं असं माहिती घेत होतो. बऱ्याच ठिकाणी मला माहिती कळत होते, पण घरी जायचा काही योग येत नव्हता. आज अगदी अनायासे त्यांच्या घरी जायचा योग आला आणि आल्यानंतर मला त्यांचे दत्तक पुत्र म्हणजे पुतणे म्हणायला पाहिजे, दत्तक नातू म्हणायला पाहिजे, ते भेटले मला, ज्यांचं नाव आहे पांडुरंग जयराम पाटील. तर त्यांच्याशीच आपण बातचीत करूया, अगदी थोडक्यात बातचीत करूया. आपण पूर्ण व्हिडिओ नंतर घ्यायचा आहे, आपल्याला पूर्ण माहिती नंतर घ्यायची आहे, पण आता अगदी थोडक्यात आपण त्यांच्याकडून त्यांच्या आजोबांच्या विषयी जाणून घेऊया. मित्रांनो, जयराम पाटलांचं जेवढं चरित्र सांगावं तेवढं थोडं आहे, कारण जयराम तात्या असताना जर ही मुलाखत झाली असती तर किती माहिती मिळाली असती आपल्याला. खरोखर 1996ला त्यांचं निधन झालं, त्याच्या आधी जर ही मुलाखत झाली असती खरोखर इतकी म्हणजे इतकी सुंदर माहिती मिळाली असती. पण आपल्याला किती वर्ष लेट झाला ही मुलाखत घ्यायला. पण तरीसुद्धा त्यांचे आता त्यांचे दत्तक नातू आपल्यावर आहेत आणि त्यांची मुलगीसुद्धा आपल्यावर नंतर भेटणार आहे, त्या आजींशी आपण बोलणार आहोत. पण तुर्तास पांडुरंग जयराम पाटील यांच्याकडून आपण माहिती घेऊया. जय Balumama.
आमच्या गावाकडे येऊन गेले असतील मामा.
मामा
ज्यावेळी मामांचे समाधी काय 1966ला झाली, त्याच्या अगोदर 5 ते 6 वर्ष, म्हणजे साधारण एक 1960 साली त्यावेळी इथं मामा आले असतील बकरी घेऊन.
66ला झालं तर. बरोबर आहे.
मग जाताना मामा म्हणाले की, आजा म्हणाले, मामा आता ह्याच्यानंतर कधी येणार तुम्ही बकरी घेऊन? असं म्हटल्यानंतर मामा म्हणाले आता तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार, तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार असं आजांना सांगितलं होतं मामाने.
मेल्यानंतर हां. बर.
ते आजा आम्हाला सारखं सांगायचे. म्हणजे असं झालं. त्याच्यानंतर 5-6 वर्ष मामा होते समाधी, 5-6 वर्ष बकरी घेऊन आले नाहीत.
हां हां.
मग 66ला मामाची समाधी झाली. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळजवळ 25-30 वर्ष होत आले.
हां. हां.
66 ते 96 म्हणजे आम्हाला लहान असताना आजी सांगायचे 25-26 वर्ष झाली, 27 वर्ष झाली.
हां. हं.
पुस्तकं आज चालू असायचं, माणसं यायची, सगळ्यांना सांगत बसायचे.
हां हां.
असं झाल्यानंतर अजूनपर्यंत मामांची समाधी घेतली, त्याच्यानंतर अजूनपर्यंत 25 वर्ष आमच्या गावाला काय बकरी आली नाहीत.
हां. हां. हां.
आता मला मामाने सांगितले तू मेल्यानंतर दुसऱ्या वर्षी मी बकरी घेऊन येणार.
हां.
आता मी काय बघाय नसणार आहे, तुम्ही बघशीला, मी मेल्यानंतर दुसऱ्या वर्षी येणार म्हणून सांगितले, मी काय बघाय नसणार, तुम्ही बघशीला असं आजा म्हणायचे.
हां. आजा म्हणायचे.
आम्ही ऐकायचे ते.
बर.
पण योगायोग बघा, आजा 96ला वारले आणि 1997ला आमच्या गावामध्ये बकरी आली.
हां. अरे बापरे! हां हां हां.
ज्यावेळी तिने म्हणजे 30 वर्षाच्या अगोदर जी सांगितलेली घटना.
अरे बाप, 30 वर्षा अगोदर सांगितलं त्यांनी.
हां, आणि ते आजासुद्धा आमचे नसताना आम्हाला सांगायचे तुम्ही बक्षीला, मला असं मामाने सांगितलं होतं.
नसतं.
आणि ते आम्ही समोरून माझ्या कानानं मी ऐकलेली गोष्ट मी माझ्या समोर डोळ्यानं मी बघितली, अनुभवली.
अरे बापरे! अरे बापरे!
ते म्हणजे मामाने सांगितलेली गोष्ट.
म्हणजे आजोबाने जयराम तर त्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं की बाबा महिना मामा म्हटलेत म्हणून.
हां, असं मामा आम्हाला म्हटले होते. परत मामाने आजांना बैलं दोन दिली होती.
बर.
बैलही माझी मरेपर्यंत बाळगायची आणि माझी शेतामध्ये इथं तू इथं पुरायचं असं सांगितलं.
हां.
तर माझ्या वर्षाला नागपंचमीला इथं पूजा करायची.
हां हां हां.
ते आजा आमचे वर्षात
म्हणजे मामांनी ते जागा सुद्धा दाखवली होती बाई.
जागा दाखवली होती त्या जागेला, आणि आम्ही त्या जागेला तिथं आजाने ती बैल तिथं एक शेतामध्ये आहे.
कुठं आहे ते जागा? तुमच्या शेतामध्ये आहे, गोंदूकुपीमध्येच.
हां, गोंदूकुपीमध्ये आहे.
हं,
तिथं आम्ही वर्षाला त्या जाग्याला म्हणजे नागपंचमीला पूजा करून नारळ देऊन आम्ही ते आजा करत होते.
बर बरं बरं.
तसं आम्ही आतापर्यंत करतच चालू आहे आम्ही.
करताय. हां हां हां.
परत आमच्या माळ असतात, ते माळाच्या टायमाला मामांचे इथं म्हणजे हे घेऊन प्रसाद घेऊन आम्ही तिथं आदमापूरला आजा जायचे.
हां हां हां.
ते ह्याच्या नवमीचं माळ असतात आमचं, ते प्रसाद घेऊन जायचं.
हां हां हां.
ते अजून पण आम्ही पण ते चालू ठेवलेलं आहे तसं नवमीच्या दिवशी आदमापूरला प्रसाद घेऊन आम्ही जातो.
बरं बरं बरं. नवमीच्या दिवशी जात आहे. बरोबर. बरोबर. खरंच तुम्हाला भेटून एवढं चांगलं वाटलं. पहिल्यांदा ही गोष्ट चांगली वाटलं की आत्ता तुम्ही रडला बरोबर आहे, पण ज्यावेळी तिथं आपण बसलो होतो, पहिल्यांदा आपण बोलत होतो, त्यावेळेला आजांचं नाव काढल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी होतं. ते बघूनच मला म्हणजे बास वाटलं की बाबा खरोखरच चांगल्या व्यक्तीकडे आपण आलो आहे. अगदी मामांच्यावर जीवापाड, मामांचे ज्या तुमचं असं नातं घनिष्ठ असणार आहे त्याच वेळेला मी ओळखलं तिथं आणि म्हटलं खरोखर निवृत्ती मामानं सुद्धा आम्हाला अगदी चांगल्या व्यक्तीकडे पाठवलं आणि इथून पुढं आपण असंच चांगलं एक आपली मैत्री वाढवूया आणि मामांचं कार्य वाढवूया. जयराम तात्यांची माहिती अजून कुठनं निघते का बघूया. आणि निवृत्ती मामांना सुद्धा घेऊन मी एकदा येतो. आई, तुम्ही आणि निवृत्ती मामा आणि मी आणि दुर्गा असेल तर असं एक 5-6 जण बसून आपण जयराम तात्यांच्या आठवणी सगळ्या आपण त्या दिवशी बोलूया.
चालेल. कसं माझं वय त्यावेळी लहान एकदम, म्हणजे आजा मामांची भरपूर माहिती सांगायची, पण कसं मी त्यावेळी 7, 8, 9 वर्षाचा, म्हणजे खेळकर बुद्धी त्यावेळी, म्हणजे एवढं काय झालं थोडं थोडं बहुत मी ऐकलेलं तेवढंच मी म्हणजे हां त्याच्या हां
माहिती सांगायची. बरोबर, एवढं काय जाणीव तेवढंच की. म्हणूनच निवृत्ती मामांना काय घ्यायचं, निवृत्ती मामांना बऱ्याचशा आठवणी माहिती आहेत त्यांच्याविषयीच्या, जयराम दादांच्या विषयीच्या.
बरोबर.
आईंना तुमच्या माहीत असतील, आईंना पण थोड्याफार माहीत असतील, मग त्यांना घेऊन.
आता जे हां, आईना पण माहीत आहे. हे जे आता म्हणजे सांगितलं आता, म्हणजे समजा हे काय म्हणजे पुस्तकाचं असं टायमाला लोकांना सांगायचं असं, म्हणजे मामा त्यावेळी मला असं झालं सांगितलं, मी त्याच्यानंतर काय बघणार नाही, तुम्ही बघशीला.
हां. जयराम दादांचा पेहराव कसा होता सांगा की जरा, कसं दिस पेहराव कसा होता त्यांचा, म्हणजे कपडे?
हेच ते नेहरू शर्ट, धोतर आणि पटका.
हां हां हां, पटका असायचा.
हां, सोनेरी कलरचे म्हणजे ड्रेस असं तसं असायचं, म्हणजे पिवळसर कलरचं.
आणि बरं बरं बरं. भजनात वगैरे असायचे?
होय, भजनाला जायचं.
भजनात आवाज भजन म्हणताना त्यांना ऐकलाय?
नाही, भजनाला म्हणत नव्हते कधी भजन, पखवाज वाजवायचे.
म्हणत नव्हते, पखवाज वाजायचे का? हां हां
तालाला सुराला एकदम, म्हणजे pandharpur मध्ये भास्कर महाराजांच्या फळावरती आजानीच आमच्या पखवाज लावून द्यायचा आणि तिथं कीर्तनाला पखवाज घ्यायचा.
हां. होय.
हां, जसं मामांचं आणि आजांचं नातं होतं तसं वास्कर महाराजांचं आणि आजांचं नातं असं होतं.
हां. वास्कर महाराजांचा. हां हां हां
काय किती म्हणजे किती जरी लेट झाला तरी आजांना समोरच तिथं घ्यायचं, प्रवचनाच्या वेळेला, कीर्तनाच्या वेळेला आजाने पखवाज लावल्याशिवाय तिथं कीर्तन चालू व्हायचं नाही असं.
हां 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 हां. कीर्तन चालू व्हायचं नाही. आपण इथंच ह्याच ठिकाणी घेऊया मुलाखत आपण सगळ्यांनी मिळून. आणि खरंच आज तुमच्या डोळ्यातनं पाणी बघून वाटलं की इथं आलेलंच आमचं सफल झालाच, आजचा दिवस सफल झाला म्हणतो मी. कारण फार छान माहिती मिळाली आणि जयराम तात्यांचा फोटो बघायला मिळाला. जयराम तात्यांच्या घराला पाय लागला आणि हे दुंडाप्रमाणे म्हटल्यासारखं ते घर कसं आहे बघायला मिळालं बाजार परत.
आता मामांच्या एवढ्या आजाने मामांच्यावर म्हणजे त्यांची सेवा केलेलं त्याचं फळ म्हणजे आम्हाला म्हणजे चांगलं मिळालेलं आहे. त्यांनी जे जागा आम्हाला मामाने दाखवली ती इथं माझी बैलपूर आहे, तिथून एक 8-10 फुटाचं अंतर असेल, तिथं आम्ही बोर मारले.
बर.
बोरला पाणी इतकं लागलं की मला वाटतं आजूबाजूच्या 10 खेड्यात नसेल एवढं पाणी आमच्या बोरला आहे.
अरे बापरे,
10 एकर जमीन म्हणजे कंटिन्यू लाईट जर असली तर कंटिन्यू पाणी एकसारखं पाणी टाकते.
अरे बापरे. हां हां हां.
पाणी भरपूर आहे. 280 फूट बोर मारल्या पण फुल्ल पाणी एकदम आहे.
अरे बापरे.
2.5 इंची पाय म्हणजे पाईप त्यांच्या मामांचाच तो आशीर्वाद आम्हाला मिळाला म्हणायचं आहे.
देवानं दाखवलेले साक्षात जागा हो. आशीर्वाद किंवा खरं आहे खरं आहे खरं आहे. आता मग शेती तुम्ही करताय?
होय, शेती 9.25 एकर आहे, 9 एकर 13 गुंठे आहे.
किती शेती आहे तुमची काय? बरं, मग सगळं तुम्हीच सांभाळताय सगळं?
होय सर.
तर मित्रांनो, पांडुरंग जयराम पाटील यांच्यावर आपण आता बोललो. खरोखर त्यांची एकदा माहिती वेगळी अशी माहिती आपण घेऊया आणि त्यांच्याबरोबर जयराम पाटलांच्याबरोबर जी माणसं होते त्यांना घेऊन आपण ती मुलाखत घेऊया आणि चांगली विशेष विशेष माहिती तुम्हाला म्हणजे ह्याच्यातून काय होईल की आत्ताच्या लोकांना कळेल की बाबा कसं वागायला पाहिजे, ह्या माणसाने कसं वागले आणि आपण आत्ता कसं वागायला पाहिजे, कसं वागून मामांचं कार्य हे पुढं न्यायला पाहिजे, ह्या माणसांच्याकडून आपल्याला समजेल. म्हणूनच ही मुलाखत आणि हे सगळं संशोधन सुरू आहे. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं तुम्ही सुद्धा ही मुलाखत ऐकायला विसरू नका. थोड्याच वेळात, थोड्या दिवसात ही मुलाखत घ्यायचा मी प्रयत्न करतो. मामा जशी बुद्धी देतील तसं त्याप्रमाणे, कारण आज इथं यायचा योग नव्हता, मामांनीच पाठवून दिला आम्हाला. अगदी सहजासहजी इकडं आल्यासारखं झालं आहे. मामांनीच ह्या घराला पाहायला हवा असं सांगितल्यासारखं झालं आहे आणि म्हणूनच मामांच्या मनात असेल तर नक्कीच ती पुढची मुलाखत होईल आणि ती मुलाखत तुम्ही बघायला विसरू नका. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं सांग.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.